नमस्कार, Nisha's home kitchen नाशिकमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी ना एक म्हणजे असं जे केसांच्या हेल्थबद्दल तुम्हाला मी सांगितलं होतं ना की म्हणजे आपण जे खाण्यामधनं बदल करायला पाहिजेत ना, तर त्याच्या रिलेटिव्ह मी आज व्हिडिओ बनवणार आहे. म्हणजे आपल्याला आहेत ना खाण्यामध्ये कसा बदल करायला पाहिजे आणि आपली केसांची हेल्थ कशी सुधारायला पाहिजे, तर याच्यासाठी मी व्हिडिओ बनवणार आहे. तर खूप साधा सोपं जे रेग्युलर आपल्या घरामध्ये असतात ना तेच यूज करणार आहे. आणि हे गरजेचं आहे, तुम्ही आधी खाण्यातनं बदल करा तेव्हा तुम्हाला ते केसामध्ये वगैरे तुम्ही कोणती मेहंदी लावा, कोणतंही तेल लावा, कोणत्याही डॉक्टरकडे जा, कोणत्याही गोळ्या खा, याने काही फरक पडत नाही. तर तुम्ही आधी आतून जेव्हा तुम्ही जे पौष्टिक खाणं वगैरे तुम्ही चालू कराल, जे आपल्याला केसांसाठी गरजेचं आहे, आपल्या त्वचेसाठी गरजेचं आहे, तर त्याच्यातनं तुम्हाला नक्की फायदा होणार आहे. म्हणजे काय माहिती का, जर तुम्ही 60-70% तुम्हाला खाण्यातून फायदा होणार आहे आणि बाकीचा तो 30 ते 40% ना तो आपल्याला या प्रोडक्टवर म्हणजे तेल असो, मेहंदी असो, ह्या याच्यामधनं हे लावल्यावरती त्यांनी फायदा होणार आहे. तर आधी खाण्यावर भर द्यायचा आहे. तर आता मी हे जे रेग्युलर असतं आपल्या घरामध्ये म्हणजे एकदम साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, कुठे स्किप नाही करायचा आहे.
आता मी आधीच सांगितलंय की मी आज बनवतीये डाएट स्पेशल आणि आपला जो केसांसाठी जो उपयुक्त सर्वात जे काय खायला पाहिजे काय नाही पाहिजे. आता मी बऱ्याच दिवसापासून हे केसांचे वगैरे व्हिडिओ बनवतीये, तर त्याच्यामध्ये काय खायला पाहिजे, खाण्यातून काय बदल करायला पाहिजे, तर तो व्हिडिओ मी आज बनवतीये, ती रेसिपी आज बनवतीये. म्हणजे मी आज बनवते पराठे बनवतीये. तर पराठे मी असे बनवतीये ना, त्याच्यामध्ये ना काही भाज्या वगैरे घेतल्या तर ते सर्व मी दाखवतीये. तर इथं मी हिरव्या मिरच्या कापून घेते आणि हिरवी मिरचीचं काय केलंय मी एकदम असे आधी अर्धा कट लावून घेतलाय आणि नंतर ना ती बारीक कापून घेतली आहे. तर एकदम बारीक कापून घेतली आणि इथं कांदा घेतलाय, तर कांदा पण येत ना मी असा मीडियम साईजचा कांदा घेतलाय. तर तो कांदा पण इथं मी इथनं बारीक चॉप करून घेते, बारीक कापून घेते, व्यवस्थित साल वगैरे काढून घेतले मी आणि तो कापायला घेतला. बाकीच्या भाज्या सगळ्या कट करून झाल्या होत्या, लास्टला राहिली होती एक हिरवी मिरची आणि कांदा राहिला होता, तर मी त्यात दाखवायला सुरुवात केली. आणि इथनं हा कांदा इथं मी कापायला घेतलाय. आधी सगळं पहिल्यापासून दाखवायचा उद्देश हाच आहे की व्हिडिओ खूप मोठा होतो आणि मग बघायला ना खूप कंटाळवाणी होतो आणि तुम्हाला पण खूप कंटाळा येतो, त्याच्यासाठी मी आधी सर्व कापून घेतलं. इथं तिथं मी पुदिना घेतलाय थोडासा, तो पण बारीक कापून घेतलाय. हिरवी कोथिंबीर घेतली, ती पण बारीक कापून घेतली आहे. कढीपत्ता घेतलाय, तो पण बारीक कापून घेतलाय. एक टोमॅटो घेतलाय, तो पण आहेत ना जास्त असा पिकलेला नाही घेतलाय, कडक घेतलाय. आणि इथं हिरव्या मिरच्या कापून घेतलाय, कांदा कापून घेतलाय एक, आणि अद्रक किसून घेतलंय, लसूण बारीक कापून घेतलाय आणि एक गाजर येत ना एक मीडियम साईजचं, ते पण किसून घेतलंय. तसे ह्या किसणीने मी व्यवस्थित किसून घेतलंय. आणि इथं घेतलंय मी आपल्या मेथ्या, त्या रात्रीच भिजून ठेवल्या आहेत मी आणि ते भिजून घेतलंय व्यवस्थित, धुवून वगैरे व्यवस्थित घेतलंय. आणि इथे ना आपल्याला हळदीचा वापर करायचा, तर ही हळद आहे, ओली हळद आहे. तर ह्या मी लोणच्यासाठी हळद आणलेली आहे, तर मला लोणच्याची ऑर्डर होती, हळदीचं लोणचं बनवायचं आहे मला, तर त्यासाठी मी इथं हळद आणलेली होती आणि ती हळद आहेत ना इथं ओली हळद यूज करते. तर तुम्ही ना बारीक अशी पावडर असते ना, ती पावडर पण यूज करू शकतात. पण काय असतं, ओली हळद आहेत ना आपल्याला शरीरासाठी, आपल्या केसांसाठी, आपल्या त्वचेसाठी खूप महत्त्वाची आहे. हे जेवढं पण मी इथं दाखवलं आहेत ना, हे सर्व आपल्या शरीरासाठी खूप महत्त्वाचं आहे. आणि स्पेशल म्हणजे हा डाईटचा आपल्या ह्याच्यातून वजन पण कमी होतं, आपल्या त्वचेचे पण खूप सारे असे फायदे होतात आपल्याला आणि आपल्या केसांना तर एकदमच खूपच फायदा होतात. सर्व मी काय केलं, इथं कट वगैरे करून घेतलं आणि इथं गॅसपाशी घेतलंय आणि एक पॅन घेतला, पॅनमध्ये थोडंसं तेल घालून घेतलंय आणि तेल घालायचं हे आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचं होतं. पण काय केलंय मी आधी याच्यामध्ये आपल्याला तडका द्यायचा होता, तर तडका देण्यासाठी मी जिरं, मोहरी आणि आपलं जे तीळ वगैरे असतात आणि सर्व याचं टाकून घेतलं, जिरं, मोहरी वगैरे जे पण आपण याला टाकतो ते सर्व टाकून घेतलं. आणि इथनं हा कांदा, परत अजून अद्रक, लसण आणि इथनं कढीपत्ता हे आधी मी याच्यामध्ये टाकून घेतलं फ्राय करायसाठी. तर व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आणि फुल गॅसवर करायचं, लक्षात ठेवायचं. आपल्याला हे शिजवायचं नाही, आपल्याला फक्त त्याच्यातलं पाणी जाळायचं आहे. तर असे कच्चे पक्के ठेवायचे आपल्याला. आणि आम्ही तिघी जणींसाठी मी इथं बनवत होती, तर त्यासाठी ना मी 3 ते 4 इथं चम्मच मी मेथ्या घेतल्या. तर मेथ्या असे स्वच्छ धुवून घ्यायच्या व्यवस्थित आणि छान परतून घ्यायच्या आहे. तर सांगितल्याप्रमाणे ना गॅस फुलवर करायचं आहे आपल्याला, कारण की हे शिजून नाही घ्यायचं आपल्याला, याच्यातलं पाणी जाळायचं. ते हे झालं होतं. आणि ही आपली जी हळद होती ना, ओली हळद, ती याच्यामध्ये मी घालून व्यवस्थित मिक्स करून घेतली. आणि हे सर्व मिक्स झालं होतं तर मी बाकीचं आहेत ना याच्यामध्ये थोडंसं हिंग घालून घेतला. आणि ना जे आपल्या ज्या बाकीच्या भाज्या राहिल्या होत्यात ना, ज्या कापून ठेवलेल्या आहेत, टमाटर झाला आपला, कोथिंबीर झाली आणि आपला जो पुदिना होता तो पुदिना झाला आणि आपला गाजर होतं ते गाजर पण याच्यामध्ये मी घालून घेतलं आणि फुल गॅसवरती असं परतून घेतलं, ते पाणी जाळून घेतलं. तर खूप महत्त्वाचं आहे हे. हे आपण फक्त आहेत ना एक असं सुकं जे आपण म्हणतो ना ते इथं तयार करतोय. जे सारण असतात ना ते सारण ते इथं कढीपत्ता मसाला घेतलाय मी 1 चमच, त्याची पण रेसिपी मी खूप पटकन शेअर करणार आहेत आता. आणि इथं आहेत ना आपलं सेंदा नमक असतं ना ते मी चवीपुरतं इथं घालून घेतलंय आणि मिक्स करून घेतलं. तर नमक येत ना सगळ्यात लास्ट मी का घातलंय, कारण की ना हे मीठ जर आधी घातलं ना आपण तर काय होतं, त्याला पाणी सुटतं, तर पाणी नाही सुटायला पाहिजे, त्यासाठी ना लास्टला घालून घ्यायचं. व्यवस्थित मिक्स झालं की लगेच आपल्याला इथं गॅस बंद करायचा आहे, जास्त वेळ ठेवायचं नाही, तर म्हणून लास्टला घालून घ्यायचंय. तिथं काय केलं मी, दोन असे सारखे उंडे करून घेतले होते, म्हणजे सारखे गोळे तोडून घेतले होते पिठाचे आणि ते इथनं सारखे लाटून घेत होते. जास्त जाड पण नाही घेतले, जास्त पातळ पण नाही घेतले आणि म्हणजे असे एकदम मीडियम साईजचे छोटे छोटे घेतले. म्हणजे आपण जे रेग्युलर पोळ्या करतो ना त्याचे 2 भाग केले होते मी, तर म्हणजे छोटे छोटे करून घ्यायचे होते आपल्या इथं. हे एकदम सारखे असे मी इथं लाटून घेतले. तवा आपला गॅसवर ठेवलेला होता. आणि ना हे जे आपण सारण बनवून घेतलं होतं ना, जसं पुरणाला बनवतात ना तसं सारण एकदम कोरडं आहे हे. आता हे पहिल्यांदा इथनं गार गार झालं होतं, मी हातानेच भरून घेतलं, पण आहेत ना व्यवस्थित असं याच्यात हे करून घेतलं. तर हाताला काय होतं, ते मसाला वगैरे लागला जातो, तो मी पिठाला लावून घेतला होता. पण काय करायला जातं इथे ना याच्या पुढे मी चमच्याने घेणार आहे भरून, तर मी इथं चमच घालून घेतला होता आणि व्यवस्थित हाताने दाबून घ्यायचं आहे. पूर्ण कडा आहेत ना हाताने पॅक करून घ्यायचे आहे. खाली थोडंसं आहेत ना आपल्याला असं कोरडं पीठ घालून घ्यायचं आहे आणि ते कोरडं पीठ घालून घेतलं की त्याच्यावरती व्यवस्थित लाटून घ्यायचं, म्हणजे ते चिकटणार नाही आणि जास्त पातळ पण नाही लाटायचं आहे आणि जास्त असं जाड पण नाही लाटायचं आहे. तर मीडियम, म्हणजे ते जे सारण आहे ते बाहेर येणार नाही याची काळजी घ्यायची. तर मी हे तव्यावरती वगैरे टाकून असं व्यवस्थित भाजून घेतलं. तर हा दुसरा पराठा परत मी लाटून घेतलाय, तर परत तो दाखवते तुम्हाला. तर ते कांद्याच्या साहाय्याने मी इथं तेल थोडंसं लावून घेतलं, जास्त तेल लावायचं नाही आपल्याला, कारण हा आपला डाएट पराठा आहे. तर तो व्यवस्थित लावून घ्यायचा आणि वरून कांद्यानेच थोडं थोडं तेल मी लावून घेतले त्याला. तुम्ही तूप पण लावू शकतात, तेल पण लावू शकता, काहीच हरकत नाही. तिथं मी ते लावून घेतले आणि बाकी दुसरा पण पराठा इथं करायचा, म्हणजे बनवायची इथं तयारी चालू होती. तर तो हळूहळू ना असा मस्त व्यवस्थित फ्राय होत होता, म्हणजे व्यवस्थित सेकत होता तो आणि तो व्यवस्थित असा भाजून घेत होते मी. तो पण भाजून झाला होता आणि परत हा दुसरा तिसरा पराठा आहे, हा हा पण लाटायला घेतला मी. तर हे तर पटपट दाखवती मला, कारण की काय की व्हिडिओ जरा जास्त मोठा होईल. तर हे तुम्हाला फक्त मी आधी बनवून दाखवते कसं बनवलंय, काय बनवलंय. आणि हे केसांसाठी, आपल्या त्वचेसाठी खूप हेल्दी आहे, खूप छान आहे हे. तर हे नक्की करा. आणि हा एक जरी पराठा खाल्लात ना, अजिबात पण भूक लागत नाही आणि वजन पण वाढत नाही. मेन म्हणजे अजिबात पण वजन वाढत नाही यांनी. तर त्याच्यासाठी हे पराठा बनवून घ्यायचा आणि खायचा आहे आपल्याला. सकाळीच मी ना सकाळच्या वेळेस जेव्हा आपण नाश्ता करतो ना, 8, 9, 10ला काय आपला टाईम असतो तो त्याच्यामध्ये, आणि कांद्यावरच तेल टाकून येत ना व्यवस्थित असं मी त्याला लावून वगैरे घेतलं होतं आणि त्याचे भाजून घेत होते. हे सर्व पराठे मी करून घेत होते. आता एक पहिला मी लाटून दाखवला, कसा भाजला ते पण दाखवलं तुम्हाला. आता हा तिसरा पण एकदम जवळून दाखवते मी भाजून. हे बघा, तर एकदम जवळून येत ना असं. आता एखादा स्पॅच्युला वगैरे घ्यायचा हवं तर, कारण हाताने भाजलं वगैरे जातं हात, तर स्पॅच्युला घेतला मी इथे आणि तरी व्यवस्थित असं भाजून घेतलं, म्हणजे फिरून फिरून भाजून घ्यायचं, म्हणजे असं मस्त क्रिस्पी भाजला जातो तो. आणि तेल पण जास्त लागत नाही, काही नाही, तूप जे तेल काही पण असो, बटर वगैरे तुम्हाला काय लावून घ्यायचं आहे ते. तर व्यवस्थित असं मी लावून आणि व्यवस्थित असं त्या स्पॅच्युलाच्या साहाय्याने व्यवस्थित भाजून घेत होते. तर हे बघा, आता हा असा हे भाजून घेतले आहेत ना, तर हे जे मी घेतलेत ना ह्या बरणीमध्ये, ते आहेत ना आपलं लिंबाचं लोणचं आहे हे. तर हे कसं आंबट गोड तिखट, तर आपण आहेत ना जे सॉस वगैरे लावतो ना त्याच्यापेक्षा आहेत ना हे लिंबाचं लोणचं असं ना तिखट गोड ते लावून घ्या, एकच नंबर भन्नाट चव लागते याने. आणि काय होतं माहिती आहे का, आपल्याला आहेत ना आंबट गोडची चव पण भेटते. म्हणजे ते सॉस वगैरे लावण्यापेक्षा आहेत ना हे लिंबू खाल्लेलं आपल्या शरीरासाठी खूपच महत्त्वाचं आहे, खूपच छान. आणि ह्या पराठ्यामध्ये लावलं ना एकच नंबर त्याची टेस्ट वाढते. तर हे सर्व असं मी ते लिंबाचं वगैरे त्याच्यावरती एक पराठा झाला की त्याच्यावरती ते टाकून घेत होते आपल्या प्रत्येक पराठ्यावरती. आणि इथनं हे कांद्यानेच वगैरे तेल वगैरे लावून घेत होती. तर इतके छान असे मस्त पराठे झाले होते ना, तर आमच्या घरामध्ये ना सर्वांना खूप आवडतात. आणि हे खाल्लेत ना अजिबात भूक वगैरे लागत नाही, अजिबात नाही. आणि आपल्या केसांना तर खूपच उपयुक्त आहे आणि आपलं वजन कमी करण्यासाठी पण खूप उपयुक्त आहे. आणि त्याच्याबरोबर आहेत ना आपल्या चेहऱ्यावरती पिंपल्स वगैरे छोटे छोटे असे स्पॉट वगैरे असतात त्याला पण खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे आहेत ना आपल्याला ह्या पराठ्यामध्ये आहेत ना कांदा, मेथी आणि आपला जो कढीपत्ता आहेत ना तो कंपल्सरी ठेवायचा आहे, कंपल्सरी. आणि बाकीचं जे आहेत ना सर्व, तर तुमच्या घरामध्ये काय अवेलेबल आहे काय अवेलेबल नाही आहे, म्हणजे एखादी भाजी तुम्हाला ती घालू शकतात तुम्ही, हवं तर कोबी घालू शकतात, पालक घालू शकतात, परत अजून काकडी घालू शकतात, गाजर घालू शकतात, कोणता पण, आणि सगळ्या पण एकत्र थोडं थोडं करून घेऊ शकतात तुम्ही. तर असं वेगवेगळे असे 7 दिवस तुम्ही वेगवेगळे करून खा आणि इतके छान इतके मस्त झाले होते ना, तर मी तुम्हाला टेस्ट करून दाखवते. हे बघा, खूपच छान, तर एकच नंबर, इतके मस्त झाले होते ना, खूपच भारी.
असेच नवनवीन आणि उपयुक्त व्हिडिओ बघण्यासाठी ना माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सर्वात पहिलं म्हणजे ना बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून काय होतं मी जे पण व्हिडिओ माझ्या चॅनलवर अपलोड करत असते ना त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला भेटतं. तर भेटूयात आपण पुढच्या नेक्स्ट एखाद्या अशा छान व्हिडिओमध्ये, एकदम उपयुक्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा, खात राहा आणि स्वस्त.